D N A News Nashik, शोध सत्याचा.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नुकतेच फेरबदल झाले असून नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी कल्पना चुंबळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच पार पडलेल्या बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आलेत, ज्यामध्ये माजी सभापतींच्या कार्यकाळातील कामकाजाच्या व्यवहारात अनियमितता असल्याचं प्रथमदर्शनी आढळून आलं असून यामुळे तत्कालीन व्यवहारांची सखोल चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान गैरव्यवहार झाले असल्याचं सिद्ध झाल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील संचालक आणि सभापती यांच्याकडून देण्यात आलाय. दरम्यान संचालकांच्या निरीक्षणानुसार प्रशासकीय इमारत बांधकामासाठी ठेकेदाराला नियुक्त करण्यात आलं, त्या ठेकेदाराच्या क्षमतेचा योग्यपणे विचार झालेला नसून या कामासाठी दिलेल्या निधीमध्ये देखील तफावत जाणवत असल्याचं सांगण्यात आलंय. तर बांधकामात वापरण्यात आलेल्या साहित्याच्या गुणवत्तेबाबत शंका उपस्थित करत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. याशिवाय बाजार समिती आवारातील सुरक्षेच्या व्यवस्थेमध्ये अनियमितता आढळून आली असून कागदोपत्री पस्तीस सुरक्षा रक्षक या ठिकाणी असताना प्रत्यक्षात अठरा रक्षक कार्यरत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. यामुळे सुरक्षा व्यवस्थेतील तफावतीमुळे बाजार समितीच्या प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येते. याचबरोबर विविध खत प्रकल्पासंदर्भातही नियम डावलण्यात आले असल्याचं समोर आलं असून व्यापाऱ्यांचे गाळे, कचरा संकलन, पिण्याचं पाणी, सुलभ शौचालय, उपहारगृह, निवाडा शेड यांसह विविध विषयांची चौकशी करून उपाययोजना केल्या जातील, असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. Bureau report, D N A Nashik News, Nashik.